नमस्कार, श्री स्वामी समर्थ. swamimay mangala चॅनेलमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. आजकाल तरुण पिढीचा लग्न न जमण्याचा मोठा प्रॉब्लेम झालेला आहे, मोठी समस्या तयार झालेली आहे. पुष्कळदा बरेच प्रयत्न करून सुद्धा, म्हणजे पालक मंडळी अतिशय प्रयत्न करत असतात या मुलामुलींचे विवाह जमण्यासाठी, परंतु तरीही या मुलामुलींना हवं तसं मनासारखं स्थळ भेटत नाही आणि मग त्यांचं लग्न जमण्यास विलंब होतो किंवा मग जमतच नाही. आता या समस्येवर आपल्या गुरुमाऊलींनी अतिशय प्रभावशाली असे उपाय सांगितलेले आहे. हे जे काही उपाय आहे हे अनुभवसिद्ध उपाय असतात की जे केल्याने नक्कीच मुलामुलींचा विवाह जमण्यास मदत होते किंवा विवाह हा नक्की जमतोच. याचे बऱ्याच जणांना चांगलेच अनुभव आलेले आहे आणि तेच उपाय मी तुम्हाला आज या व्हिडिओमार्फत सांगणार आहे. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. मी जो तुम्हाला आत्ता उपाय सांगत आहे तो उपाय खरंच खूप प्रभावशाली आहे आणि याचा अनेक जणांना फायदाच झालेला आहे. तर तुम्हाला काय करायचं आहे, म्हणजे पालकांना जर त्यांच्या मुलामुलींची लग्न जमत नसतील तर काय करायचं आहे, मंगळवारच्या दिवशी तुम्हाला एक मुळासकट ऊस उपटून आणायचा आहे. शेतातला ऊस मुळासकट उपटून आणायचा आहे. तो ऊस आणल्यानंतर तो व्यवस्थित स्वच्छ करून आणि त्याला तुम्हाला एका चौरंगावर ठेवायचा आहे. असं पूर्वेकडे तोंड करून आपण त्याची पूजा करू शकू अशा पद्धतीने तुम्हाला तो ऊस एका चौरंगावर ठेवायचा आहे आणि त्या ऊसाला तुम्हाला 5च पानं ठेवायची आहे. 5पेक्षा जास्त पानं नको किंवा 5पेक्षा कमीसुद्धा पानं नको. व्यवस्थित पुसून पासून घ्यायचा तो ऊस आणि मुळासकट चौरंगावर एखादं आसन टाकायचं आणि त्या आसनावर तो ऊस व्यवस्थित ठेवायचा आणि मग त्या ऊसाला तुम्हाला 5च पानं ठेवायची आहे आणि त्या ऊसाला तुम्हाला त्याचं पूजन करायचं आहे. मंगळवारच्या दिवशी त्याला हळदी कुंकू लावायचं आहे आणि त्याचसोबत त्याला जानवंसुद्धा घालायचं आहे. जानवं आपण गळ्यात घालतो बघा, ते जानवं, तर ते जानवंसुद्धा तुम्हाला उसाला घालायचं आहे. असं 5 मंगळवार सलग तुम्हाला करायचं आहे. मंगळवारच्या दिवशी शक्यतो जर तुम्ही उपवास केला तर अतिशय चांगलं. आपल्या स्वामी समर्थ महाराजांचं नामस्मरण करायचं आहे आणि मनोमन आपला विवाह जमण्यासाठी महाराजांकडे प्रार्थना करायची आहे. तर तुम्हाला हा तोडगा दर मंगळवारी करायचा आहे. असं साधारण 5 मंगळवार तुम्हाला काय करायचं आहे, दर मंगळवारी तो एकच ऊस जरी तुम्ही वापरला तरी चालेल किंवा मग दर मंगळवारी तुमचं जर शेतातून तुमची ऊसाची सोय होत असेल तर दर मंगळवारी तुम्ही नवीन ऊस वापरला तरी चालेल. आणि जर तुमची ऊसाची सोय होत नसेल तर तो एकच ऊस तुम्ही 5 मंगळवार वापरला तरी चालेल. काय करायचं, मंगळवारी तुम्ही हा ऊस मांडल्यानंतर त्याची पंचोपचारी पूजा करून घ्यायची आणि मग मनोमन प्रार्थना करायची आणि मंगळवारच्या दिवशी तुम्हाला उपवास करायचा आहे आणि आपल्या स्वामी समर्थ महाराजांचं नामस्मरण पण करायचंच आहे. तर अशा पद्धतीने तुम्हाला हा तोडगा करायचा आहे. आता दुसऱ्या दिवशी बुधवार आहे, त्यावेळेस ती जी काही पूजा आहे म्हणजे तो ऊस पुन्हा बाजूला काढून ठेवून द्यायचा आणि पुन्हा पुढचा मंगळवार आला की पुन्हा असं चौरंग वगैरे ठेवून त्याच्यावर आसन अंथरून पुन्हा तुम्हाला तो ऊस त्या चौरंगावर ठेवायचा आहे. तो ऊस भलेही वाळला तरी काहीही प्रॉब्लेम येत नाही, तुम्ही तोच ऊस सलग 5 मंगळवार वापरू शकता. आणि जर तुमची सोय असेल तर तुम्ही शेतातून नवीन ऊससुद्धा दर मंगळवारी आणू शकता. तर अशा प्रकारे तुम्हाला हा ऊसाचा तोडगा करायचा आहे. तुम्हाला लग्न जमण्यासाठी आपले जे दुर्गा सप्तशती ग्रंथ आहे, या दुर्गा सप्तशती ग्रंथाचे 28 पाठ मनोकामना म्हणजे संकल्पयुक्त करायचे आहे, म्हणजे संकल्प करायचा आहे आधी तुम्हाला विवाह जमण्यासाठी आणि मग तुम्हाला दुर्गा सप्तशती या ग्रंथाचे 28 पाठ पूर्ण करायचे आहे. त्याचबरोबर जेव्हा तुम्ही हा ऊसाचा तोडगा करत असाल ना, त्याच वेळेस तुम्हाला 5 शनिवार मारुती रायांना भल्या पहाटे 5 पोळ्यांचा नैवेद्य दाखवायचा आहे. आता 5 पोळ्यांचा जेव्हा तुम्ही नैवेद्य दाखवायला जाल तेव्हा तो तुम्हाला शनिवारी भल्या पहाटेच दाखवायचा आहे, म्हणजे 4 ते 5 दरम्यान. पहाटेचे 4 वाजलेले असतील आणि 5 वाजलेले असतील तर या दरम्यानच तुम्हाला हा नैवेद्य दाखवायचा आहे. म्हणजे पहाटे 5 नंतर तुम्ही हा उपाय करू शकणार नाही. तुम्ही जर पहाटे 5 नंतर हा उपाय केला तर तो लागू पडणार नाही. त्यामुळे भल्या पहाटेच म्हणजे 4 ते 5च्या दरम्यानच, 5 वाजण्याच्या आधीच तुम्हाला हा उपाय करायचा आहे. 5 पोळ्या घ्यायच्या आहे नैवेद्याला मारुतीरायांसाठी आणि तो मारुतीरायांसमोर तो नैवेद्य तुम्हाला 5 पोळ्यांचा दाखवायचा आहे आणि मनोमन शीघ्र विवाह जमण्यासाठी मारुतीरायांना प्रार्थना करायची आहे. आता हा नैवेद्य जेव्हा तुम्ही मारुतीरायांना दाखवायला घेऊन जाल तेव्हा घरातून जेव्हा तुम्ही बाहेर पडाल त्यावेळेस तुम्हाला मागे वळून बघायचं नाहीये आणि ज्यावेळेस तुम्ही तो नैवेद्य मारुतीरायांसमोर ठेवून याल त्यावेळेस सुद्धा तुम्हाला मागे वळून बघायचं नाहीये. त्याचबरोबर तुम्हाला रोज नलदमयंती स्वयंवर या ग्रंथाचं पठण करायचं आहे रोज आणि मल्हारी सप्तशती याचं तुम्हाला दर रविवारी पठण करायचं आहे. याच्याने तुमचा विवाह जुळण्यास नक्कीच मदत होईल, मनासारखी स्थळं तुम्हाला भेटतील. आता आपल्या गुरुमाऊलींनी काही तर असे इतके खात्रीशीर उपाय सांगितलेले आहे की जे केल्याने 100% विवाह हा जमतोच. तर ते उपाय कोणते आहे? आता हे आधीचे उपाय जे सांगितलेले आहे ते पण आपल्या गुरुमाऊलींनीच सांगितलेले आहे, पण ते केल्याने सुद्धा जर तुम्हाला म्हणजे अनुभव नाही आला तर तुम्हाला आत्ता मी जो काही उपाय सांगणार आहे तो करायचा आहे. कधी कधी काय होतं, आपल्या प्रारब्धातील भोग जर जरा जास्त असतील तर कदाचित ते उपाय केले आणि समजा आपलं नाही म्हणजे मनासारखं स्थळ आपल्याला नाही मिळालं तर मग तुम्हाला पुढे गुरुमाऊलींनी हे जे काही उपाय सांगितलेले आहेत ते करायचे आहे. ते केल्याने 100% तुमचा विवाह जमणार म्हणजे जमणार. म्हणजे कधी काय असतं की आपल्या थोडासा प्रारब्धाचा खेळ असतो हा, म्हणजे बरीच आपण सेवा करून पण आपल्याला जेव्हा अनुभव येत नाही ना, त्यावेळेस मग तुम्हाला गुरुमाऊलींनी सांगितलेले हे मी तुम्हाला आता उपाय सांगणार आहे ते करायचे आहे. तर तुम्हाला काय करायचं आहे, विवाह जमण्यासाठी 108 संकल्पयुक्त स्वामी चरित्र सारामृत या ग्रंथाची पारायण करायची आहे. 108 संकल्पयुक्त, त्यात तुम्हाला संकल्प करावा लागेल की माझा शीघ्र विवाह जमण्यासाठी मी स्वामी चरित्र सारामृत या ग्रंथाची 108 पारायण पूर्ण करत आहे असं स्वामींना तुम्हाला सांगायचं आहे. अशा पद्धतीने तुम्हाला 108 स्वामी चरित्र सारामृत ग्रंथाची पारायण करायची आहे. त्याचसोबत तुम्हाला 12 लक्ष श्री स्वामी समर्थ या मंत्राचा जप करायचा आहे. श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ या ज्या आपण 11 माळी रोज जपतो ना, त्याच माळी तुम्हाला तेच नामस्मरण वाढून 12 लक्ष लवकरात लवकर तुम्हाला पूर्ण करायचं आहे. त्याचबरोबर तुम्हाला कुलदेवीची सेवा करायची आहे. म्हणजे कुलदेवीच्या मूळ ठिकाणी जाऊन, तुमची जर कुलदेवी तुळजाभवानी माता असेल तर तुळजापूरला जाऊन तुम्हाला कुलदेवीची ओटी भरावी लागेल. त्यासाठी तुम्हाला म्हणजे ओटी भरणं म्हणजे काय की मातेला साडी अर्पण करणं, खण पीस अर्पण करणं, मंगळसूत्र, जोडवे तुमच्या ऐपतीप्रमाणे तुम्ही मातेला अर्पण करू शकतात. तर अशा प्रकारे मातेची तुम्हाला ओटी भरायची आहे. एक नारळ अशा प्रकारे म्हणजे मातेच्या मूळ ठिकाणी जाऊन देवीला तुम्हाला साकडं घालायचं आहे विवाह जमण्यासाठी आणि देवी मातेची तुम्हाला ओटी भरून द्यायची आहे. तर अशा प्रकारे तुम्हाला कुलदेवीची सेवा करायची आहे. त्याचबरोबर तुम्हाला रोज 16 वेळा श्रीसुक्त म्हणायचं आहे. श्रीसुक्त आपल्या नित्यसेवा या पुस्तकात दिलेलं आहे आणि ते तुम्हाला रोज 16 वेळा मनात विवाह जमण्याची कामना ठेवून तुम्हाला ते म्हणायचं आहे. बघा, तुम्ही हे उपाय नक्की करा, तुम्हाला याचा 100% चांगलाच अनुभव येणार. सगळे उपाय अतिशय प्रभावशाली आहे. तुम्ही या सगळ्या उपायांपैकी तुम्हाला जितके जास्त शक्य होतील तितके उपाय तुम्ही नक्की करा. परंतु त्याचबरोबर तुम्ही आपल्या महाराजांची जी काही नित्यसेवा आहे ती सुद्धा करा. नित्यसेवा म्हणजे काय की रोजचे स्वामी चरित्र सारामृतमधले 3 अध्याय आणि 11 माळी श्री स्वामी समर्थ या मंत्राचा जप तुम्हाला करावाच लागेल. कारण ही पूजा जर आपण केली नित्यसेवा तरच आपण बाकीचे जे काही पारायणं वगैरे करतो ते आपल्याला लागू पडतात. आणि म्हणूनच तुम्हाला या उपायांबरोबरच ही सेवासुद्धा दिवसभरात तुम्ही केव्हाही करू शकता. ही सेवा नक्की करा, तुम्हाला याचा खूप चांगला अनुभव येईल. तुमच्या मुलामुलींचे विवाह नक्की जमतील म्हणजे जमतीलच. तुम्हाला जर आजचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक नक्की करा, त्याचबरोबर चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा, म्हणजे माझे यापुढीलही व्हिडिओ तुमच्यापर्यंत येऊन पोहोचतील. श्री स्वामी समर्थ.